नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 8 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शासनाने आणले शेतकऱ्यांसाठी नवीन व्यासपीठ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. बागायतदार शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी सरकारने नवीन व्यासपीठ आणले आहे, ज्याच्या मदतीने त्यांना अनुदान मिळणे आता सोपे झाले आहे. केंद्राने बागायती पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी एक व्यासपीठ सुरू केले आहे. हे व्यासपीठ CDP security म्हणून ओळखले जाते. आता आम्ही तुम्हाला सांगतो की CDP security हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. सिक्युरिटी म्हणजे युनिफाईड रिसोर्स ॲलोकेशन नॉलेज आणि सिक्युअर हॉर्टिकल्चर असिस्टन्ससाठी सिस्टम. या प्लॅटफॉर्मच्या मदतीने National Payments Corporation of India म्हणजे NPCIकडून रुपी वाउचर वापरून शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये त्वरित सबसिडी दिली जाऊ शकते. यासोबतच या प्लॅटफॉर्मच्या मदतीने अनुदान वितरण सुव्यवस्था करता येईल असं सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. तर आणखीन अपडेट आहे म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर अपडेट पाहायला मिळणार आहे. तर पुढे 3 नंबरची आणि शेवटची अपडेट पाहूया. तर याशिवाय पारदर्शकता वाढवून आवश्यक लागवड साहित्य खरेदीसाठी आर्थिक सहाय्य करता येईल. प्लॅटफॉर्मद्वारे शेतकरी बियाणे आणि रोपेसारख्या लागवड साहित्याची ऑर्डर सहजपणे देऊ शकतात. यातून अनुदान वितरण प्रक्रिया सुरू होऊ शकते. ऑर्डर दिल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या खर्चाचा हिस्सा भरण्यास सांगितले जाते. त्यानंतर सरकारी अनुदानाची रक्कम आपोआप दिसून येते. CDP सुरक्षा प्लॅटफॉर्मच्या केंद्रस्थानी NPCIने लॉन्च केलेले ई-रुपी वाउचर आहे. या एकवेळ पेमेंटमुळे शेतकरी बँकेत न जाता सहजपणे हे वाउचर रिडीम करू शकतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.